इयत्ता पाचवी विषय परिसराभ्यास भाग एक पाठाचे नाव आहे आपली पृथ्वी आपली सूर्यमाला आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत प्रश्न एक काय करावे बरे यातील प्रश्न आहे लघुग्रहांच्या पट्ट्यातील एक खगोलीय वस्तू निखळली आहे ती आता सूर्याच्या दिशेने झेपावत आहे आपली पृथ्वी नेमकी तिच्या मार्गात येणार आहे या खगोलीय वस्तूशी पृथ्वीची टक्कर होण्याची शक्यता आहे ही टक्कर टाळण्यासाठी तुम्ही कोणता उपाय सुचवाल उत्तर एक पहिला उपाय म्हणजे एखाद्या छोट्या क्षेपणास्त्राने त्या लघुग्रहाला धक्का देऊन त्याचा मार्ग बदलता येईल दोन दुसरा पर्याय म्हणजे एखादे अंतराळयान त्या लघुग्रहाच्या जवळ ठेवले तर त्याच्या गुरुत्वाकर्षणाने लघुग्रहाचा मार्ग बदलता येईल तीन तिसरा उपाय म्हणजे संहारक अस्त्रांचा मारा करून त्या लघुग्रहाचे तुकडे करता येतील प्रश्न दोन जरा डोके चालवा यातील प्रश्न एक सूर्य अचानक गडप झाला तर आपल्या सूर्यमालेचे काय होईल उत्तर एक सर्वत्र अंधार होईल दोन सर्व ग्रहांचे परिभ्रमण थांबेल तीन ऋतू बदलणार नाहीत चार सूर्याची उष्णता नसल्याने पाण्याची वाफ होऊन ढग तयार होणार नाहीत पाच झाडे मरून जातील कारण त्यांना प्रकाशाअभावी अन्न तयार करता येणार नाही सहा अन्न व पाणी न मिळाल्याने सजीवसृष्टीचे अस्तित्व नष्ट होईल प्रश्न दोन असे समजा की मंगळ ग्रहावरील तुमच्या सवंगड्याला तुमचा पत्ता कळवायचा आहे तुम्ही नेमके कोठे राहता हे त्याला किंवा तिला नीट कळले पाहिजे तुम्ही तुमचा पत्ता कसालिहाल उत्तर कु प्रतीक डोके यशोदीप टिळक रोड दादर पश्चिम मुंबई चार शून्य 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 अठ्ठावीस महाराष्ट्र राज्य भारत देश अशिया खंड पृथ्वी ग्रह सूर्यमाला असा पत्ता लिहिता येईल प्रश्न तीन सूर्यमालेतील कोणत्या ग्रहांचा क्रम चुकला आहे ते ओळखून सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम लावा उत्तर दिलेल्या चित्रात मंगळ व पृथ्वी तसेच गुरु व शनी या ग्रहांचा क्रम चुकला आहे सूर्यापासून ग्रहांचा योग्य क्रम बुध शुक्र पृथ्वी मंगळ गुरु शनी युरेनस नेपचून व प्लुटो प्रश्न चार मी कोण यातील प्रश्न अ पृथ्वीवरून तुम्ही मला पाहता तुम्हाला दिसणाऱ्या माझ्या प्रकाशित भागात नियमितपणे बदल होतो उत्तर आहे चंद्र पुढील प्रश्न आ मी स्वयंप्रकाशी आहे माझ्यापासून निघणाऱ्या प्रकाशामुळेच ग्रहांना प्रकाश मिळतो उत्तर सूर्य पुढील प्रश्न ई मी स्वतभूती ग्रहाभोवती आणि ताऱ्याभोवतीही फिरतो उत्तर उपग्रह पुढील प्रश्न ई मी स्वत भोवतीही फिरतो आणि ताऱ्याभोवती प्रदक्षिणा घालतो उत्तर ग्रह पुढील प्रश्न उ माझ्यासारखी सजीवसृष्टी इतर कोणत्याच ग्रहावर नाही उत्तर पृथ्वी पुढील प्रश्न उ मी पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा आहे उत्तर सूर्य प्रश्न पाच यातील प्रश्न अ अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट का वापरतात उत्तर पृथ्वीवरून एखादी वस्तू अवकाशात पाठवण्यासाठी तिला पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध शक्ती द्यावी लागते दोन त्यामुळे हजारो टन वजनाच्या अवकाशयानाचे प्रक्षेपण पृथ्वीच्या गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध दिशेने करण्यासाठी रॉकेटची गरज असते म्हणून अवकाश प्रक्षेपणामध्ये रॉकेट वापरतात प्रश्न आ कृत्रिम उपग्रह कोणकोणती माहिती देतात उत्तर कृत्रिम उपग्रहांच्या मदतीने शेती पर्यावरणाचे निरीक्षण हवामान अंदाज नकाशे तयार करणे पृथ्वीवरील पाणी व खनिज संपत्तीचा शोध घेणे तसेच संदेशवहन इत्यादी बाबतीत माहिती मिळवता येते बालमित्रांनो वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा धन्यवाद